V art martial art academy आणि world Japanese Shotokan karate organisation यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित ब्लॅक बेल्ट परीक्षेमध्ये राहाता येथील विद्यार्थी यशस्वी झाले. या परीक्षेत सात मुली आणि पाच मुलं अशा विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. एकनाथ मंगल कार्यालयात जिल्हास्तरीय कराटे स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये श्रीरामपूर, राहाता तालुका आणि इतर ठिकाणचे मिळून दोनशे पन्नास विद्यार्थी सहभागी झाले. विजेत्यांना सुवर्ण, रौप्य, कांस्य पदक आणि ट्रॉफीही देण्यात आल्या. कार्यक्रमाच्या प्रमुख शांता पवार म्हणाल्या की इमानदारीनं, कष्टानं, सातत्यानं केलेलं काम हे विजयाकडे घेऊन जातं. कराटे खेळ हा कष्टाचा आणि मेहनतीचा आहे. यामध्ये आपण सातत्य, कष्ट करण्याची इच्छा असेल तर आपण कराटे खेळामध्ये उज्ज्वल भविष्य साधू शकतो. मी काही जास्त शिकलेली नाही, परंतु माझ्या नातवांना आणि मला जगण्यासाठी काहीतरी करावं लागणार होतं, त्यासाठी मी लाठीकाठीचा खेळ रस्त्यावर करून माझे आणि माझ्या नातवांचे पोट भरू शकले. त्यासाठी मी कुठल्याही प्रकारची लाज न बाळगता हा खेळ शिकून माझा उदरनिर्वाह करत आहे. त्यासाठी आपण सुद्धा या खेळामध्ये प्रावीण्य मिळवून आपलं जीवन यशस्वी करावं असं आवाहन त्यांनी केलं.
धन्यवाद. माझं नाव शांता पवार. कारण विजय मोगले सरांनी राटे गावामध्ये बोलवलं का आणि आमच्या भावना भावना मॅडमने मला इथे बोलवलं या राटे गावामध्ये. तर आम्ही मी पण साऱ्या भारतामध्ये सर्वांना माहितीच आहे, पण विजय मोगले सर आणि आमची भावना मॅडम हे पण मला भेटलेले पुष्कळ जागे जिथे जातील त्यांचे खूप आभार आणि खूप कौतुक करतात, कारण त्यांची तेवढी कष्टच आहे आणि तेवढी रक्ताचं पाणी करून मुलांना शिकवतात आणि देशामध्ये ते फिरतात, त्यांचा गौरव करतात लोक. असे सगळ्यांनी आमचे विजय मोगले सरांना आणि आमच्या भावना मॅडमला खूप कष्ट घेतात. तर ज्यांना जसे जसे मला आमंत्रण त्यांना त्यांना पण आमंत्रण. मी आजी शांता पवार यांना आशीर्वाद आहे आणि सदा पुढे वाढावे आणि इमानदारी आणि सुंदर ते कौतुक आणि कष्ट करतात. आजीचा आशीर्वाद दोघांच्यावर आणि साऱ्या भारतांना आशीर्वाद. या या गावामध्ये पण सर्वांना, राटे गावामध्ये सर्वांना आशीर्वाद. मी पण इथे आलेले आहे, सरामुळे आम्ही इथे आलेले आहे आणि मला खूप खूप मानधन, खूप आनंद आणि मी आभार मानते सर्वांचा. माझं शांता पवार असं बोलणं. जय हिंद, जय भारत, महाराष्ट्र.
या कार्यक्रमासाठी राहाता ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर गोकुळ घोगरे, राजेंद्र निकाळे, बाबा गांगड, पोलीस उपनिरीक्षक बाबासाहेब सांगळे, डॉक्टर नेहाल सोमवंशी, माजी सैनिक अशोक बाभुळके, डॉक्टर तुपे, बाबासाहेब लावरे, पूनम पावटे आदी मान्यवर उपस्थित होते. ब्लॅक बेल्ट परीक्षेमध्ये मुलींमध्ये प्रथम क्रमांक साक्षी पाथरकर, द्वितीय ईश्वरी ओढणे तर तृतीय ओवी माळी, चतुर्थ साईशा लावर यांनी मिळवला. मुलांमध्ये प्रथम क्रमांक हर्षल मोगले, द्वितीय प्रणिती झोगडे, तृतीय आयुष जोशी, चतुर्थ शिवेंद्र घोरपडे. याशिवाय तेजस्विनी बाबुळके, स्नेहल सोमवंशी, सारंगी गोटे, विश्वजित बोरुडे यांनीही परीक्षा उत्तीर्ण केली आहे. या सर्वांचा ट्रॉफी देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. तर जिल्हास्तरीय कराटे स्पर्धेमध्ये प्रथम संघ भावना निमसे, श्रावणी निमसे, प्राची निमसे, द्वितीय विजय मोगले, अंजुम शहा, तृतीय वाशिम शेख, आवेद शेख, चतुर्थ कल्पेश वाघमारे. तर शालेय गटामध्ये प्रथम क्रमांक अकबर शेख, अभिनव कराटे अकॅडमी बेलापूर, द्वितीय भावना नेमसे, Shri Saibaba English medium school Khadkewake, तृतीय अनिल सोमवंशी, ऐश्वर्या खाडे आदींनी पटकावला. कार्यक्रमाचं व्यवस्थापन वसीम शेख, आवेद शेख, अभिषेक भालेराव, अनिकेत भिसे, निलोफर शेख, रेफरी म्हणून आशिष प्रभुणे, साई निमसे, साई लांडबिले, प्रिया येडुळकर, काशिश पावटे, सुजय वाघमारे, अथर्व साठे, करण पावटे, कृतिका परदेशी यांनी काम पाहिलं. तर प्रशिक्षक विजय मोगले, अनिल सोमवंशी, भावना निमसे, अंजुम शहा, श्रावणी निमसे, प्राची निमसे, ऐश्वर्या खाडे, कल्पेश वाघमारे, साहिल फुलदाणे, आशिष प्रभुणे या प्रशिक्षकांचा मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी आणि सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला.
आणि आज ते दोन्ही सर आपल्या स्पर्धेला इथे उपस्थित आहे. ह्या ज्या शिक्षकांमुळे आपण घडलो आणि यांच्याकडून काहीतरी शिकलो, ते आज आपल्या कार्यक्रमाला उपस्थित आहे. याचा मिस्टर मार्शल आर्ट अकॅडमीच्या सर्व सेन्साय आणि सेम्पाईकडून यांचं स्वागत आणि ही खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे.
या कला क्षेत्रामध्ये आत्तापर्यंत इंटरनॅशनल खेळलेले विद्यार्थी तीनशे पंच्याण्णव आहेत आणि स्टेट ले नॅशनल लेवल खेळलेले विद्यार्थी हे हजारोने आहेत आणि स्टेट लेवल मला माहीत नाही किती आकडा आहे. तर या क्षेत्रामध्ये जवळजवळ आतापर्यंत लाख ते सव्वा लाख विद्यार्थी हाताखालून निघून गेलेले आहेत. तर मला हेच म्हणायचं आहे का तुम्ही जे भूकंपट्टी करताय शाळेमध्ये आणि तिथं नंबर लागत नाही, सरांनी आता सांगितलंय ना की जिकडं लाईन नाही तिकडं तुम्ही जा, तर ते बोलले एकदम शंभर टक्के खरं आहे. विजय सरांना विचारा त्यांचं शिक्षण किती झालेलं आहे, अनिल सरांना विचारा त्यांचं शिक्षण किती झालं आहे, पठाण सरांना विचारा शिक्षण किती झालं आहे आणि वसीम सरांना विचारा शिक्षण किती झालं आहे. तर ही जी कला अशी आहे का ती तुम्हाला समाजामध्ये तुमचं नाव लौकिक करते आणि तुम्ही विद्यार्थी घडवतात आणि हे सर्व माझे विद्यार्थी आहेत.
यांनी आज माझं जे नाव आहे हे लौकिक केलेलं आहे आणि चांगल्या ठिकाणी पोहोचवलेलं आहे, याचा मला सर्वात जास्त अभिमान आहे. पालक लोकांना आनंद होतो ज्यावेळेस त्यांचा मुलगा हा आपल्यापेक्षा पोस्ट ग्रॅज्युएट होतो किंवा नाव कमवतो त्यावेळेस, आणि तसेच आम्हाला शिक्षकाला आनंद होतो त्यांचा विद्यार्थी जो आहे तो आपल्यापेक्षा पुढे जातो त्यावेळेस. तर मला सर्वात जास्त आनंद आहे की माझे विद्यार्थी जे आहे, जी मी त्यांना कला दिली ते पुढे चालवत आहे आणि त्यांनी असंच पुढं आपलं हे कार्य चालू ठेवावं ही मी त्यांना आशीर्वाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. Thank you.
S N मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहाता.